तर मित्रांनो तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्या गाडीवर दत्ता होता ड्रायव्हर. ड्रायव्हर म्हणजे असंच त्याला काय काम नव्हतं म्हणून त्याला आप म्हणजे आपल्यासोबत आले त्यानं. तर त्याने हा एक रान मारलं, म्हणजे इथून हे सगळे दुरी आहेत आणि हे एक वरचं झालं वाटतं, फक्त आठ तास घ्यायला त्याचे. <laughs> हाय म्हणा. <laughs> झालं का तुमचं? झालं का तुमचं?
मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला सुनील भाऊ डिझेल देत आहे.
कुठं आहे?
आपला अंकुश भाऊ पण आला आहे गहू पेरायला, ते बघू शकता तुम्ही.
तिकडे ट्रॅक्टर आहे, हे एक आहे, किती एक आहे, किती एक आहे, कमीत कमी आज चार ट्रॅक्टर होते एका कोणत्याला.
अरे काय जाम भाई काय
एका क्विंटल चार ट्रॅक्टर आहेतच,
कसं काय मारायला होती
पॅकिंग आहे. पॅकिंग जाते. हम्म पडशील नाही.
त्याला आपल्या गाडीत दोन हजाराचं
तर दोन हजार डिझेल टाकलं. चला डिझेल झालं आपलं टाकणं.
नाही भाई, गाडीचा मालक नाही, मालक सगळेच आहेत आपले.
बघा मालक आमचा
उठलं नाही, काटा उठत नाही, जराशी गरम झालं.
दोन हजार टाकून सुद्धा गाडीचा काटा काहीच नाही झाला. बघू शकता सुनील भाऊ कुठे गेला जामासाठी एका.
पडला ना तुला काटात निघते किती मिनिटात इथून तुझं किनवट जवळ आपलं. तर मित्रांनो तुम्हाला तर माहीतच आहे, आता तिकडलं रान झालं ते दोन एकर काहीतरी होतं, ते रान झालं आणि आम्ही आता या लोकेशनवरती आलो होतो. म्हणजे इकडे बी आधी आधी पण मॅच मारलेलं आहे, म्हणजे डबलचं मारायचं आपल्याला, एकदा सिंगल मारलं कसं बी, आता डबलचं मारायला. हे बघा तुम्ही, ते गाडी चालू आहे आपली आणि शी गाडी त्याची वेळ जे माझ्या गाडीवर चालवते का त्याची वेळ. अशा रानानं कोणीच गाडी आणत नाही असं, म्हणजे ही अशी मोठी गाडी इकडे राहणं पाहा तुम्ही कशा आहेत, आणि अशा राणा इथं म्हणजे अशी एवढी चांगली गाडी राहणं कोणीच आणत नाही. बघा आम्ही डिझेल आणले ह्या गाडीवर. <laughs> म्हणजे कसं आहे, तुम्ही समोरच्याला दुसऱ्या माणसाला कोणाला मागा अशी गाडी आहे की नाही, अशा रानात मला टाकायची आहे, मला डिझेल आणायचं आहे, हे आणायचं आहे, ते आणायचं आहे, देत नाही गाडी. पण त्यांना आहे की नाही, त्यांना मला एका जमान्यावर दिली. मी म्हणलं भाई मला मला डिझेल आणायचं, ते म्हणे घेऊन जा म्हणे आपली गाडी. मग मी काय केलं, ही गाडी घेतली आणि याला म्हटलं याच्यावर काय बसत नाही, समोर कॅन वगैरे काय बसत नाही. मग त्याला काय म्हणलं मी आता सोबत चल म्हणलं, कारण डिझेल can मागं पकडून बसायला लागते. त्याला म्हणलं तू रूटर मार, मी गाडी घेऊन सने मी इकडे येतो बा म्हणलं. त्याला डिझेल आणून दिलं, त्याला म्हणलं चालू म्हणलं आता. म्हणजे हे झालं की काय आपल्याला त्याच्यासमोर पण आहे तिकडं वरी या खोपी खोपी दिसायली का, खोपीच्या पलीकडून आहे तिथे एक एकर आहे. आणि एक खरं सांगायचं म्हणलं तर आणि दुसरे बी आहेत बरं इथं रूटर मारणारे, तुम्हाला दाखवतो, थोडी थोडी दिसते बघा तिकडे गाडी, ते बघा ते ते तिथेच आहे ते राजू बरकाडे. कारण आपल्या व्हिडिओमध्ये म्हणजे आपल्या व्हिडिओच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण होता त्यांना.
कारण आज तिघं जण आहो आम्ही. <laughs> त्याला लई शौक आहे गाडी चालवायचा, तो म्हणलं चालू. हा. तो म्हणतो मी चालवतो, मी म्हटलं चालव बा म्हणलं. <laughs> ते आपला दत्त्याबाई उतरला आणि तिसरा गेर घे, जाऊ दे याला सोडून दे, सगळं खाली सोडून दे, याला सगळं खाली सोडून दे आणि तिसरा गेर टाक, जाऊ दे. हो मित्रांनो, आणि एक खरं सांगायचं म्हणलं ते काय झालं, आपल्या याला नाहीत पट्ट्या, म्हणजे रुटरला जास्त काय मशार करणं झालं आपलं. तेव्हा ते राजू वरकडेचं त्याचं एवढं मशार करायला, तर बघा तुम्ही मशार म्हणजे फक्त चारच बोट आहे, कारण आपल्या गा गेल्या त्या उन्हाळ्यामध्ये आपण पट्ट्या टाकितल्या होत्या, चारच बोट आहे समजा. म्हणजे गे गेल्या उन्हाळ्यात आपण पट्ट्या टाकितल्या होत्या आपल्या म्हणजे रुटरला, तर ते पट्ट्या सगळ्या खतम झाल्या. आता या या वर्षी म्हणजे म्हणजे हे जे सगळं रुटर झालं म्हणजे अचानक हे सगळं एवढं हे प्लॉट समजा एवढं झालं तर आपण उद्या टाकून देऊ पट्ट्या, त्याचा पण व्हिडिओ काढून मी दाखवतो, ते पण बदललेल्या पट्ट्या दाखवतो तुम्हाला. येऊ बघा इकडला कसं आहे मित्रांनो. आता सुनील उतरला गाडीच्या खाली, आपली गाडीच याच्यावरीच आहे समजा, याच्या साईडलाच नदी आहे, नदीत उतरलो आम्ही. सुनील म्हणे पांढरं शिवत अंग व्हायला म्हणे डुड्यानं, तर त्याच्यामुळे आम्ही काय केलं, चल म्हटलं तुला नदी तरी दाखवून आणतो. तर मित्रांनो आता आलो आपण नदीला, काय करायचं तर नाही पण असं सहज आलो. तिथे काय करावं सुन्यावरी, दत्ता म्हणे मी रूटर मारतो म्हणे, तू हे कर म्हणे, जाऊन ये म्हणे तुम्ही नदीला खाली. आम्ही म्हटलं बरं. तर मित्रांनो आम्ही खाली गेलो होतो नदीमध्ये, नदीतून परत वरी आलो, त्यांना हातपाय वगैरे धुले आणि मित्रांनो तिथलं झालं आपलं ते दोन दोन एकरचा काहीतरी पट्टा होता ना, ते झाला तिथला दोन एकरचा. आणि आम्ही तिथं आलो. आपण गेल्या बारीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की कारण इथं गाड्या बसल्या होत्या या लोकेशनवरती, तिथेच आलो म्हणजे त्याच्या खालूनच होते तिकडं, तिकडंच होतं आणि इथं गाड्या बसल्या होत्या, तुम्ही गेल्या बारीच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल हा लवण आधीच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता तिथे एक एकर आहे, ते प गाडी गेली आपली, तिथे एक एकर आहे आणि तेवढं झालं की झालं. हे बघा इथं चालू आहे आपली गाडी, म्हणजे हे करायचं आहे रूटर सगळं हे एवढं हे. आणि आज इथं दोघाला पण जाऊ दिलं नाही, याला पण जाऊ दिलं नाही आणि त्या दत्ताला पण जाऊ दिलं नाही आज घराला. मित्रांनो एवढं बोर झालो आम्ही आता, किती वेळचं झालं बसून, ते एकटंच आहे कोणाचं झालं मारायला रुटर, आणि हे कोणाचं झालं फोनवर बोलू बोलू <laughs> एका एका जागी गुपचाप बसला त्यानं आणि त्यानं काय सकाळी जसं बसलं, आम्ही दोघं नदीमध्ये जात होतो ना, तेव्हा जसं बसलं आणि गाडीच्या खाली उतरलं नाही त्यानं, पाणी सुद्धा नाही, कारण तिकडला रान मारून आलो. आता एवढी पट्टी होती, लय वेळ झाला आम्ही <laughs> कटाळा यायला, आम्हालाच बसू बसू कटाळा यायला. आता तो म्हणते त्याला मला बसू दे जराशी तुझ्यासोबत, कटाळा यायला म्हणते एकट्याला, कारण हे खोडं फीड आहे त्याच्यात थोडे, त्याच्यामुळे मला त्या याच्या सुनील पशी गाडी वाटणार झाली. त्या चालवते थोडं बरोबर. फायनली मित्रांनो झालं आपलं सगळं आता हे रूटर मारणं. तर मित्रांनो <laughs> आता जाऊया आपण घराला. तर मित्रांनो व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब पण करा. तर चला तर भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
बापू किसान है, सब ते अलग छोरी अपनी पहचान है। शहर वाले देखे होगे छोरे तूने सारे, हम गांव वाले छोरे दी खुद दी पहचान है। खेतों में जाके देख हरियाली मेरे गांव की, तो भाएगी ना हवा तुझे कहीं और बाहर की।
तर मित्रांनो आपलं तिकडलं रान झालं आणि अर्ध्या वाटतच आपल्याला आहे की नाही मनोज भाऊ भेटला रस्त्यात, भेटला नाही समजा रूटर मारायला ते आता झालं त्याचं राहिलं यायला का ना दम छापायला सकाळपासून लेकरू, आमचं तर काहीच नाही, डिझेल टाकू टाकूच परेशान आहो.
शहर से आके मेरे गांव की गली है, मेरे गांव की गली में बस के बजरंग बली है।
महिंद्रा महिंद्राच असते काय झालं तरी, विचारून बघूच त्याला किती काय झालं काय नाही, सकाळपासून परेशान आहो. चालू होती ना बाय,
मारलं ना एवढं पुरतं मारतो ना
झालं ना बाय, आता जराशी राहिली.
एवढं काय नाही, चार पाच
कुठे कुठे गेलता खरं सांग सकाळपासून?
कुठं नाही, गोपीचं मारलं ना आज. अरे हो.
सकाळपासून.